NAGPURNA KITCHEN आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला थंडीमध्ये मिळणाऱ्या तुरीच्या शेंगा ह्या मुबलक मिळतात, त्यांच्या दाण्याची भाजी करून दाखवणार आहे. चला आता मग आपण काय काय साहित्य करायचं घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते आहे, त्याची कृती करून दाखवते आहे. हे त्याच्यासाठी तुरीच्या शेंगा घेतल्या, ह्या मी तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या अशा प्रकारे तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत आणि त्यातून हे असे दाणे निघालेले आहेत, हिरवेगार दाणे आहेत ते. त्यासाठी लागणारं हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण आणि थोडे तीळ, तीळ तीळ भाजून घेऊन त्याला थोडा मसाला करणार आहे, मीठ आणि हे तेल फोडणीसाठी. हे आम्ही लोखंडी तवा गरम करायला ठेवला, त्यात मी पहिल्यांदा हे सुके तीळ भाजून घेते आहे. तेल वगैरे न घालताच भाजणार आहे. तीळ हे चांगले तडतडले आहेत, त्याचा अर्थ हे चांगले भाजून निघाले आहेत. हे बघा, मी आता ता-, हे दाणे चांगले खरपूस भाजून घेणार आहे. थोड्याशा तेलामध्ये, थोडंसं तेल, पावपळी पण चालेल. हे बघा, आता ही भा-, आपले दाणे हे खरपूस भाजून झाले आहे. हिवाळ्यामध्ये ही भाजी खूप मिळत असते, त्याच्यामुळे ही आवर्जून ती खायलाच पाहिजे. जसं सीझनमध्ये आपल्या ज्या असतात तुरीच्या भाज्या वगैरे त्या सर्व. आता ही आपण तव्यातून काढून घेऊया. थंड झाल्यावर याला जाडसर भरड करायची आहे, एकदम बारीक वाटायचे नाही आहे. आता आपण हा मसाला चांगला बारीक वाटून घेणार आहोत. अगोदर मी तीळ टाकते आहे, त्यातच लसूण, मिरच्या पण आणि कोथिंबीर सुद्धा बारीक करायची आहे. हे बघा, असे मी बारीक वाटून घेतलं आहे. दाणे थंड झाल्यावर त्याला मिक्सरमधून काढायचे आहे, जाड भर भरड अशी मी जाड भरड करून घेतली आहे. आता मी इकडे तेल तापत ठेवते आहे आणि त्याला फोडणी देऊया. हळद मला वाटतं अजून लाग वाटले वाटलेला मसाला आहे, त्याला मी चांगला फ्राय करून घेते. तोपर्यंत जोपर्यंत फ्राय म्हणजे बाजूने त्याचं तेल सुटेपर्यंत असा फ्राय करणार आहे. आता इथे थोडासा हिंग टाकते आहे तुमच्या अंदाजाप्रमाणे. बस, हळद मी पाव चमचा टाकली.
इकडे मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवले आणि हा बघा चांगला मसाला भाजतो आहे. हे बघा आता छान फ्राय झाली आहे, बाजूनी तेल सुद्धा सुटले आहे. फ्राय खरपूस भाजलेल्या मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये ही आपण केलेली तुरीच्या दाण्याची भरड टाकणार आहोत. तिला पण चांगली परतून घ्यायची आहे. एका बाजूला गरम पाणी ठेवले होते ते मी आता मिक्सरमधून पण थोडं धुवून घेते आहे आणि आपल्या दाण्यांमध्ये टाकूया. मिक्सर चांगला धुवून येत आहे. हे आता मी येते, तुम्हाला जसं जाड पातळ रसा जसा हवा असेल तसं तुम्ही करा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही भाजी जास्त खानदेश आणि विदर्भाकडे जास्त बनवली जाते, पण ह्या तुरीच्या शेंगा बाजारामध्ये आल्या तर तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक, शेअर आणि सबस सबस्क्राईब नक्की करा. आता ह्याला छान ढवळून घेतलं आहे आणि आता ह्याला थोडं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. ही बघा आपली भाजी चांगली शिजली आहे. त्याला चांगला हिरवा तवंग पण आला आहे. ही मी जाडसर ठेवली आहे, तुम्हाला जसं पातळ पण करू शकता किंवा घट्ट पण करू शकता. ही मी मध्यम ठेवलेली आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. बघा.